आज घरत गणपतीच्या टीजर लॉन्चला आपण आलेलो आहोत आणि माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री अश्विनी भावे मॅडम. अश्विनीताई, घरत गणपती तुम्ही निवडक चित्रपट निवडता, तर तो हा चित्रपट निवडण्यामागे तुमची काय भूमिका आहे ती सांगा.
मला वाटतं या चित्रपटाचं कथानक स्पेशल आहे. त्यांना आत्मा सापडला असं मला वाटतं. इतकी कॅरेक्टर्स आहेत, पण आपल्या मराठी समाजाला ज्याचं महत्त्व आहे, ज्याच्याबरोबर आपलं एक हृदयाने नातं जुळलेलं आहे, ते म्हणजे गणपती उत्सव. आणि त्या उत्सवाच्या काय म्हणायचं अनुषंगाने घरात जे जे काही घडतं त्याच्यातनं एक सुंदर नाती निर्माण कशी होऊ शकतात आणि काही समज गैरसमज काय होतात आणि ते सुद्धा निभावण्याचं ह्या गणपतीच्या उत्सवात काय म्हणायचं, त्या उत्सवात या सगळ्या गोष्टी सामावल्या जातात.
आणि एक शिकवण पुढच्या पिढीला दिली जाते.
हा, पुढच्या पिढीला म्हणजे मला असं वाटतं की आपल्या व्हॅल्यूज कायम ठेवून पुढच्या पिढीला त्याचं नेतृत्व देण्यासारखी ही फिल्म.
आणि तुमची भूमिका जी आहे ती नेमकी कशी आहे?
माझी याच्यामध्ये आईची भूमिका आहे. वरवरनं ती खूप कणखर आणि कंट्रोलिंग वाटू शकते, पण तिचं एक स्वतःचं एक काय म्हणजे तिचे स्वतःचे सुद्धा एक काही प्रॉब्लेम्स आहेत, ते ह्या कथानकाबरोबर कसे उलगडतात त्याच्यात खरी गंमत आहे आणि ते मला खूप भावलं म्हणून मी ही भूमिका स्वीकारली.
आणि अर्थातच शूटिंगच्या दरम्यान अजिंक्य सरांबरोबर आणि तुमचे जे काही सीन्स आहेत ते कसं ते बॉन्डिंग होतं? 25 वर्षानंतर परत तुम्ही एकत्र काम करता.
मला असं वाटलं की 25 वर्षामध्ये आम्ही एक ॲज अन इंडिव्हिज्युअल आम्ही खूप मॅच्युअर झालेले आहोत. म्हणजे आपण खूप अनुभवी होतो आणि त्याच्यामुळे एक पर्सनॅलिटी, तुमचं व्यक्तिमत्व आणि त्याला पैलू पडत जातात. आणि मला असं वाटतं की हे काम करता करता सेट्सवर, ऑफ the sets आम्ही गप्पा गोष्टी करता करता जे काही आतापर्यंत काय झालं ना की आम्ही कधी इतक्या गप्पा मारल्या नव्हत्या हे मला एक जाणवतं. कारण दोन दोन चित्रपटाची, तीन तीन चित्रपटाची आम्ही एका वेळेला शूट करत असो. खूप आयुष्य खूप बिझी होतं, लीड कॅरेक्टर्स करायचो, त्याच्यामुळे संपूर्ण वेळ त्या करता घालायला लागायचा. त्यामुळे आम्ही आमच्या थोड्याशा स्वतःच्याच दुनियेमध्ये तुम्ही गुरफटलेले असता.
ह्या चित्रपटामध्ये because याचं चित्रीकरण फार लांब काळापर्यंत चाललं, आम्हाला मध्ये काही काही शूटिंग करताना थोड्याफार अडचणी आल्या वेदरमुळे, पावसामुळे, त्यामुळे आम्हाला काही काही वेळ एकत्र म्हणजे रिकामा वेळ हाताशी मिळाला आणि बोलता बोलता एक एक माणूस कसा घडलाय ते जाणवायला लागलं. I think त्याच्यामध्ये अजिंक्य जो आता बदललाय आणि जो मॅच्युअर झालेला आहे, I mean त्यांनीही दिग्दर्शन केलं आहे, त्याचा मुलगा आता दिग्दर्शन करेल, त्यांचं प्रोडक्शन त्यांनी केलेलं आहे. सो एक वेगळी मॅच्युरिटी माणसामध्ये आलेली असते, तर ती पाहताना खूप मजा वाटते. आणि ट्युनिंग तर आमचं पहिल्यापासूनच होतं, त्याच्याबद्दल काही वादच नाही.
एक अभिनेत्री म्हणून कुठल्याही भूमिकेचा अभ्यास करताना तुम्ही बेसिक कुठल्या गोष्टींचा विचार करता?
पहिलं तर ती कथानकामध्ये माझी भूमिका चपखल बसली आहे का नाही, कथानक मला आवडत आहे का नाही, आणि whether I can deliver what is expected of me, या तीन गोष्टी मी बघते. आणि दिग्दर्शकाला त्यांनीच लिहिलेलं कथानक किती कळलं आहे, कारण दिग्दर्शकाला क्लॅरिटी असणं हे फार महत्त्वाचं वाटतं मला. चूक बरोबर हे चित्रपट रिलीज झाल्यानंतर कळतं, पण जी असेल ती क्लॅरिटी असणं हे महत्त्वाचं आहे. आणि आतापर्यंत मी अशाच दिग्दर्शकांबरोबर बहुतेक वेळाला कामं केले ज्यांना ती कॅरेक्टरबद्दल क्लॅरिटी होती. हे खूप कलाकाराला खूप मदतीचं ठरतं.
तुमचा म्हणजे काही वर्षांपूर्वीचा चित्रपट आणि आताचा मराठी चित्रपट टेक्निकली फार बदललेला आहे. तर काय म्हणजे आता बघताना चित्रपट सृष्टीकडे तुम्ही
मला असं वाटतं की दिग्दर्शकाच्या हाती जास्त सुविधा आहेत आता. एखादं त्याची व्हिजन मांडण्याकरता टेक्निकली आता आपण इतके सुपिरियर झालेले आहोत की त्यांना पाहिजे तसं ते टेक्निक ती गोष्ट मांडण्याकरता वापरू शकतात. ही एक फार मोठा फायदा आहे. आणि मग थोडेफार बदल झालेले आहेत, सुखसुविधा जास्त निर्माण झालेल्या आहेत. पूर्वी आम्हाला साडी बदलायची असेल तरी सुद्धा एखाद्या शेजारच्या घरी जाऊन कुठल्या लोकेशनला विचारून, अहो तुमच्या घरात साडी बदलली तर चालेल का, जरा वेळ द्याल का आम्हाला, असं विचारून आम्हाला बदलायला असं आम्ही मॅनेज करत असतो.
हो.
आता खूप सुविधा पहिल्यापासूनच कलाकारांना मिळतात, which is a good thing.
हां. आणि अर्थात तरुण अभिनेत्री ज्या या क्षेत्रात येऊ घातलेल्या आहेत, तर त्यांना तुम्ही काय मार्गदर्शनपर थोडंसं सांगाल? कारण सध्या सगळे पैसा आणि प्रसिद्धीच्या मागे असतात. तर एक सातत्याने काम मिळणं आणि ते आपलं यश हे टिकवणं हे सुद्धा एक फार गमक आहे. तर त्याविषयी सांगा.
मला असं वाटतं तुमच्या कामाच्या बाबतीत आग्रही राहणं आणि स्वतःच्या आयुष्याकडे पाहण्याची व्हिजन असावी. मला कारण ह्या इंडस्ट्रीमध्ये ना तुम्हाला असं करू नको, तसं करा, हे चालणार नाही, हे बरं दिसत नाही, असं सांगणारे खूप भेटतात. त्यामुळे तुमचे पाय जर जमिनीवर रोवलेले नसतील तर तुम्ही हलू शकता.
हां.
तर आणि त्यामुळे तुमचं आयुष्य इकडे तिकडे सैरा म्हणजे दाही दिशांना जाऊ शकतं. तर तुम्हाला जर मिळालेलं यश टिकवून ठेवायचं असेल तर चूजी राहणं फार महत्त्वाचं असतं आणि स्वतःचं काहीतरी म्हणणं असणं हे महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला ज्या गोष्टीत विश्वास वाटतो, ज्या गोष्टीमध्ये काम करताना आनंद मिळतो, त्याच गोष्टी करा.
आणि घरत गणपती 26 जुलैला रिलीज होतोय, प्रेक्षकांना थोडंसं आव्हान.
घरत गणपती हा चित्रपट 26 जुलैला चित्रपटगृहामध्ये येणार आहे. हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन सहकुटुंब सहपरिवार पाहण्यासारखा आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका. आधीपासून प्लॅनिंग करून ठेवा आणि तुमच्या काका, मामा, मावशा सगळ्यांना एकत्र घेऊन जा. असं एक फॅमिलीचं गॅदरिंग पण करा त्याच्याबरोबर.
Thank you ma'am, thank you.